कविवर्यांचं आणि उपस्थित सर्व श्रोतेगणांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. ही कसली लोकशाही, इथे मतांची विक्री होते. ही कसली लोकशाही, इथे मतांची विक्री होते. हे कसले स्वातंत्र्य, इथे विचारवंतांची हत्या होते. हे कसले स्वातंत्र्य, इथे विचारवंतांची हत्या होते. हे सगळे विचारवंत आहेत. याच्या अगोदर ज्यांनी परिसंवादामध्ये भाग घेतला ते सगळे विचारवंत आहेत. यांचा जीव धोक्यात आहे, कारण इथली व्यवस्था खूप खतरनाक आहे, कधी यांना मारेल सांगता येत नाही. आणि म्हणूनच ज्या संविधानामुळं आपल्याला हे सगळं वैभव उभा करण्याचा अधिकार मिळाला, Adivasi Dhangar Sahityasammelan हे संविधानाच्या आधारे आपण सादर करतोय, तो हक्क अधिकार आपल्याला संविधानानं दिलेला आहे आणि म्हणून त्या संविधानाचा जय जयकार होणं सुद्धा अपेक्षित आहे. आणि म्हणून माझ्या कवितेचं नाव आहे भारताचे संविधान. भारताचे संविधान. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात झालं पूर्ण. अहो दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात झालं पूर्ण. माझ्या भीमाचं संविधान आहे जगात महान. माझ्या भीमाचं संविधान आहे जगात महान. माझ्या भीमाचं संविधान आहे जगात महान. समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. भारताला दिले सार्वभौमत्व, हक्क दिले मिळवून. अहो हक्क दिले मिळवून. माझ्या भीमाचं संविधान, माझ्या भीमाचं संविधान आहे जगात महान. माझ्या भीमाचं संविधान आहे जगात महान. माझ्या भीमाचं संविधान आहे जगात महान. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता बुद्धांची ही विचारधारा. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता बुद्धांची ही विचारधारा. न्याय दिला मिळवून, अहो न्याय दिला मिळवून. माझ्या भीमाचं संविधान, माझ्या भीमाचं संविधान आहे जगात महान. माझ्या भीमाचं संविधान आहे जगात महान. एकता आणि एकात्मता व्यक्तीची प्रतिष्ठा. एकता आणि एकात्मता व्यक्तीची प्रतिष्ठा. बहाल केली बहुजना मनुस्मृती जाळून.
अहो मनुस्मृती जाळून माझ्या भीमाचं संविधान, माझ्या भीमाचं संविधान आहे जगात महान, माझ्या भीमाचं संविधान आहे जगात महान, माझ्या भीमाचं संविधान आहे जगात महान, माझ्या भीमाचं संविधान आहे जगात महान. धन्यवाद.